हा आहे खूप शुभ मानले जाणारा रथ. चैत्र महिन्यात हा पहिल्या दिवशी जत्रेच्या ओढला जातो. खूप शुभ आहे हा. याच्या पाया पडल्या चॅनेल. तर मी आज चाललेली आहे यात्रेला. खूप परंडा शहरातील खूप फेमस अशी काळभैरवनाथची यात्रा आहे. तर बघा, म्हणजे जास्त काही मेकअप वगैरे केलेलं नाही, परिधान केलेलं नाही, कारण यात्रेला चाललोय आम्ही फिरायला, एन्जॉय करायला.
उन्हात म्हणलं कपडे कसे होते?
काढले की कपडे मी,
माझी पॅन्ट साडी
त्याला वाळायला लई टाइम लागतोय.
आतमध्ये बाथरूम मध्ये टाकलं तरी पाणी निवळून जातं.
टाका की मग तेवढी.
चल टाक.
कपडे काढून ठेवते. ऊन फार कडाक्याचे पडलेले आहे ना, उन्हात कपडे टाकले ना खराब होते. कडाक्याचे दिवस पडलेले आहेत. आमची पिऊ आजारी पडली होती, पण आम्हाला फक्त देवाच्या पाया पडून यायचं आहे. त्याच्यामुळे काळ भैरवनाथची यात्रा भरपूर फेमस आहे, भरपूर गर्दी आहे, पाळणे वगैरे खूप खूप वाटेवर काही आहे तिथे बघायला, एकदम छान छान आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त आहे पुढे. काळ भैरवनाथाच्या दर्शनासाठी आम्ही प्रवेशद्वाराकडे चाललो आहोत. सध्या तरी खूप इंटरेस्टिंग हा लॉग आहे, तुम्ही पाहत राहा. अगदी सगळे प्रोडक्ट जे काही असतील ते या जत्रेच्या ठिकाणी स्वस्त भेटतात, त्याच्यामुळे इथे भाविकांची फार गर्दी असते. त्या निमित्तानेही आणि दर्शनासाठी हे कुलदैवत आहे सोनारीचे आणि या तालुक्यातील सर्व कुटुंबाचे हे कुलदैवत असल्यामुळे सर्वजण भाविकांची गर्दी होते. सर्वजण दर्शन घेण्यासाठी आतुरतेने वाट पाहत असतात. नंबर काही लागत नाही तरीही सर्वजण जातात. आम्हीही चाललेलो आहे. पाहत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. ऊन फार कडाक्याचे आहे असल्यामुळे आम्ही डोक्यावर टोपी किंवा स्कार्फ वगैरेचा आधार घेतला आणि दर्शनासाठी विधीन झालो आहोत. आम्ही आता सध्या तरी पायी पायी चाललेलो आहे. चप्पल बाहेर सोडणे फार गरजेचे आहे, त्यामुळे चप्पलासाठीही आम्ही एक दुकान शोधत आहे आणि नारळ वगैरे प्रसाद घेणारच आहोत पुढे गेल्यानंतर.
सोनारीचे काळभैरवनाथ मंदिर हे सीना नदीजवळ वसलेले आहे. संत रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामींची येथे समाधी आहे. ऐतिहासिक घटक आहे. सोनारी येथील काळ भैरवनाथ मंदिराला इतिहास लाभलेला आहे. काळ भैरवनाथ हे अनेक कुटुंबाचे कुलदैवत आहे. काळ भैरवनाथ मंदिराच्या उजव्या बाजूला भैरवनाथ मठ
ठेव ना.
सांगू दे की अहो.
आहे. या मठात भद्रकाली देवीची गुफा, नाथयोगींच्या समाधी आहेत. मंदिराच्या बाहेर रथ आहे. हा रथ जत्रेच्या पहिल्या दिवशी ओढला जातो. या रथाचे दर्शन फार अनमोल आहे. प्राचीन काळापासून परंपरा चालत आलेली म्हणजे गुलाल व खोबरे एकत्र मिक्सिंग करून मंदिरावर उधळणे, ते भाविकांचे प्रसाद या रूपाने हातात ते घेणे किंवा ग्रहण करणे शुभ मानले जाते. रथावर सुद्धा हा प्रसाद उधळला जातो. रथाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची फार फार गर्दी असते. काळ भैरवनाथांनी भद्रकाली देवीच्या सहकार्याने सुवर्णासूर नावाचा राक्षसाचा या ठिकाणी वध केला होता प्राचीन काळी. त्यामुळे या ठिकाणचे नाव सुवर्णपूर पडले होते. पुढे पुढे या नावात बदल होऊन सोनारी असे नाव पडण्यात आलेले आहे.
फ्रेंड, आम्ही प्रसाद खायला लागलोय आता. प्रसाद खायला लागलोय देवाचा.
जेणेकरून सोपे जावे ते सुवर्णा म्हणजे राक्षसाच्या नावावरून ते नाव पडल्यामुळे त्यांना ठीक वाटलं नाही, त्यांनी सोनारी हे नाव उचित ठरवले.
काळ भैरवनाथच्या दर्शनाला आलेला. दर्शन वगैरे छान झालेलं आहे. ही आमची फॅमिली आहे. सर्वजण प्रसाद घेऊन पाणी देते.
ए, पाणी दे रे, पाणी दे.
पिहूचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. कशी उड्या मारते झपाझप पटापट बघा. आता ही तिची दुसरी जत्रा असेल. याच्या आधी तिला उन्हामुळे आम्ही कुठेही जत्रेला नेत नव्हतो. ही तिची दुसरी जत्रा आहे, कारण ऊन जास्त असलं ना, कडाक्याचं ऊन असलं की ताप येण्याची शक्यता भरपूर असते लहान मुलांना. त्याच्यामुळं आम्ही कुठेही तिला याच्या आधी नेलं नव्हतो.
उंच झोक्यात कोणी बसावं, भविष्यकाळात पिऊ बरोबर बसेल मी, पण आता सध्या बसण्याची ताकद बापरे माझ्यात तर नाही. मला फार भीती वाटून राहते, त्याच्यामुळे मी काय बसू शकत नाही. मी फक्त दुसऱ्यांचं पाहू शकते यात्रा. इथे उड्या मारण्याची मजा तर काही औरच आहे, खूप मजा येते. त्याच्यामुळे पिऊ आमची उड्या मारत आहे. याआधी कधी तिनं आनंद लुटला नव्हता, फक्त टाकळीच्या यात्रेमध्ये तिचे आनंद लुटला होता. मस्त मजा वाटत आहे तिला, त्यामुळे भरभर भरभर उड्या मारत आहे. येथे उभी असलेली सर्व आमची फॅमिली आहे. जाऊबाई आहेत आमचे, तिचा मुलगा, सासू, दीर आणि दादा आहे आमचा, पिऊचा आमच्या फेवरेट दादा आहे. खूप लाड प्यार भरपूर करतो तो दादा. ही सर्व फॅमिली आहे आमची, तिकडून आलेली आहेत, ते गावाकडून आलेले आहेत. आम्ही तालुक्याच्या ठिकाणी राहत असतो, त्याच्यामुळे आम्ही तालुक्याहून तिकडं खेडेगावाला गेलतो. सोनारी हे फेमस प्रसिद्ध यात्रा भरते दरवर्षी चैत्र महिन्यात. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. येथे 100 रुपयाला 150 रुपयाला कोणती वस्तू लहान मोठी हाय क्वालिटीची मिळते आपणास. त्या दुकानामध्ये अगदी महागड्या वस्तू म्हणजे महाग नसते, त्या याच क्वालिटीच्या असतात, पण महाग विकते ते. त्याच्यामुळे यात्रेमध्ये कोणत्याही वस्तू एकदम स्वस्त दरात, कानातले, गळ्यातले, पर्स वगैरे काहीही स्वस्त मिळतात, म्हणून मी येथेच खरेदी करत असते. आमच्या एकुलत्या एक पिहूचे बघा लाड कसे आहेत. पाळण्यात बसायला लागली. पहिलं उड्या मारायचं ते स्टंट असतं त्याच्यामध्ये बसली होती, आता पाळण्यामध्ये बसायला लागली. हे गोल गोल फिरतंय, छोटंसं आहे तिच्यापुरतं, मोठ्या ह्याच्यात ती बसू शकत नाही, ती खूप घाबरते. आता ही पहिल्यांदा बसलेली आहे, बघा एन्जॉय कशी करते मस्त.
मध्यभागी.
मध्यभागी उभे आहेत छोटा भीम. हे मुलांना फार आवडीचे कार्यक्रम टीव्हीवरती लागतो आणि ते छोट्या भीमच्या रूपाने त्यांनी पाळणा तयार केलेला आहे. बघा पिऊ बसलेली आहे, स्वस्त मस्त बसलेली आहे. तुम्ही स्वस्त मस्त राहा, चांगले राहा, स्वादिष्ट खा.
ए पिवा, ए पिवा, बोल की.
ऊन फार कडक आहे तर आरामाची गरज आहे, तर थंडाव्याचा आधार घ्या सर्वजण.
ए पिवा, गाडी कुठे चालली? ए पिवा.
आत्ता घ्यायचं आहे आम्हाला टॉमी कुकुर. हे तिला फार आवडतं आहे. असं मुंडकं हलवलं की आपण टच केलं की ते ॲटोमॅटिक ते मुंडकं हलतं. त्याच्यामुळे हिला फार घेण्याची इच्छा झाली, पण तो माणूस फार महाग सांगत होता. 150 रुपयाला जोड सांगत होता. त्याच्यामुळे काही पिऊच्या पप्पांनी घेतलेले नाही, कारण मी एका छोट्या दुकानात दुसरीकडे 50 रुपयाला पाहिलेले होतं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे जात आहोत. बापरे, डोक्यावर ऊन घेऊन फार अस्वस्थ वाटत आहे, त्याच्यामुळे आम्ही पेटपूजा ग्रहण करत आहोत. चला या सगळीजण पेटपूजा करायला. मस्त असे घरून मी डबा बनवलेला होता, तरीही पिऊच्या पप्पांनी त्यांनी दुसरं जेवणाची ऑर्डर केली न तिथं जेवणाची काही इच्छा झाली नव्हती, तरीही हिच्या पप्पाच्या आग्रहाने बळबळत जेवण
नाही तर इडी इडीच म्हणते ती. म्हणा की जेवण करायला या. बघा, म्हणा की ये जेवण.
मला भूक लागली, आधी मला जेवण करू दे, मग परत त्यांना बोलू.
करावं लागत आहे. सर्वजण या, मस्त जेवण करा.
ए, तसं नसतंय जेवण करत.
तसंच असतं.
हा.
मला भूक लागली ना आता. ते आता व्हिडिओ जे बघते ते आता एवढं लवकर कशी येते आणि ते लगेचच. हा,
म्हणायचं काम असतंय, म्हणायचं काम असतं की जेवण करायला या, ती काही येणार नाही ती.
असं कसं आल्यावरती काय करायचं?
हा मग नाही ती येत.
<laughs>
त्याला दे जेवायला. अरे कसं आहे पिवडे, चांगलं आहे का? आपण खायला लागल्यावर ना पिऊ काय करायचं, लहानपणी तोंडाकडे बघायची. मला दे.
जा दोन ग्लास कॅरी कर जा. धर, धर बाळा.
गर गर. काय होतं पिवा डोक्याला? आंघोळ केली का? आंघोळ आंघोळ डोकं कसं झालंय? अहो डोकं कसं झालंय सगळं?
पापाच्या परीचे लाड, पापाची परीला पापा घास चारवत आहेत, म्हणजे घास कुडपत आहेत. कुडपत कुडपत म्हणजे घास भरवत आहेत असं. हा, मराठीत कुडपत म्हणजे तेलुगूमध्ये कुडपत म्हणते ती. तर बघा आता बास म्हणते थोड्या वेळाने 2-3 घास खाऊन, कारण उन्हाच्या भरात ना कोणालाही जेवण जात नसतं. पाणी थंड थंड पेल्यामुळे त्या पाण्यानेच पोट भरून जातं. नो ओ नो, पिऊचे एक्सप्रेशन थंडावा थंड गारगार गॅरगॅर खाऊन. तिला जीवनात व्हायचं आहे डॉक्टर, त्याच्यामुळे डॉक्टरचं सामान मागवत आहे ती. आता ह्याच्या आधी 2 वेळेस तिचं डॉक्टर सामान घेऊन झालं, पण तिनं हरवलेलं आहे, मोडलेलं आहे, तोडलेलं आहे, खेळून ते कुठेही हरवते. आणखीन आता घ्यायचं म्हणते, पण सध्या तरी तिचे पप्पा म्हणले ते नको, आपण गाडी घेऊ, कारण गाडी नव्हती तिला, त्याच्यामुळे ती डंपर काय असतं नाही, मोठी 4 व्हीलर घेतलेली आहे. आता त्याच्यात ती बसून जाणार आहे घरी.
गाडी घेतलेली आहे, याच्यामध्ये बसून आम्ही परांड्याच्या ठिकाणी येणार आहोत मित्रांनो आणि मैत्रिणींनो. बघा एकदम आता पहिली एक गाडी आहे, एकच होती त्याच्यामुळे दुसरीही घेतलेली आहे. डॉक्टरचं सामान काही तिला घेण्यात आलेलं नाही, त्यामुळे ती थोडीशी उदास आहे, पण थोडंसं चांगलंही वाटलं तिला गाडी घेतल्यामुळे. प्लेन उडत नसल्यामुळे आम्ही काही एरोप्लेन घेतलेले नाही, त्याच्यामुळे कॅन्सल. रिअलमध्ये एरोप्लेनमध्ये बसायची फार हौस आहे, पण कधी हौस पुरी होणार आमची सर्वांची. पहा सुसंस्कारी परी आमची नको म्हणते गाडी घ्यायला, तरीही उत्साह येण्यासाठी घेतला आम्ही, कारण गाडीत त्याच बसून जायचं होतं आम्हाला, गाडी नसल्यावर कसं व्हायचं.
आता जत्रा संपली. बाय बाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो.
लहान मुलांचे, मोठ्या मुलांचे किंवा मोठ्या महिलांचे, स्त्रियांचे, व्हॉटएव्हर सर्वांचे आपले आवडते फळ म्हणजे उन्हाळ्यातील वॉटरमेलन, कलिंगड.
टाटा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ते दोन आम्ही घेतले आणि तिथं बसून एक खाल्ला आणि घरी पार्सल घेतलं.
हा बाहेर
ते गाडी पार्किंगसाठी चार्ज बसवला जात आहे, 50 रुपीज चार्ज.
चल पिऊ, ये बाहेर.
त्याच्यामुळे तिथे एकदम सेफ्टी राहते, सेव्ह राहते गाडी.